Shri Markandeya Butterfly Garden Montessori English Medium School, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुधीरजी खरटमल यांना सौ संगीता जोगधनकर यांनी वाढदिनी भेट दिली प्रभू श्रीरामांची मूर्ती. सोलापुरातील नामवंत उद्योगपती तथा राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे ज्येष्ठ नेते सुधीरजी खरटमल यांच्या वाढदिवसाचं औचित्य साधून वीरशैव कक्कुया महिला प्रतिष्ठानच्या संस्थापिका तथा अध्यक्षा सौ संगीता गंगाधर जोगधनकर यांनी प्रभू श्रीराम मूर्ती व अयोध्येतील नूतन श्रीराम मंदिराची सुंदर आणि आकर्षक प्रतिकृती सप्रेम भेट दिली आहे. राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते सुधीरजी खरटमल हे नेहमी समाजातील गोरगरिबांच्या संकटसमी तनमनधनाने खंबीरपणे पाठीशी उभे राहतात. अशा प्रकारे समाजसेवेचं व्रत जोपासणाऱ्या सुधीरजी खरटमल यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा व्यक्त करते. अशा सदिच्छा वीरशैव कक्कुया महिला प्रतिष्ठानच्या अध्यक्षा सौ संगीता गंगाधर जोगधनकर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केले.
सन्माननीय सुधीरजी खरटमल दादा यांचा आज वाढदिवस आहे आणि आज दादांचा 68वा वाढदिवस आहे. पण तरुणांना सुद्धा लाजवतील अशा प्रकारे दादांचं काम असतं आणि खूप तळागाळातल्या जनतेपर्यंत दादा पोहोचून काम करतात. पूर्ण जनतेचे खासदार दादा, सगळ्याच्या मनात आणि सगळ्याच्या हृदयात दादा वास करतात. सगळे दादांना तितकेच प्रेम करतात. दादांना त्यांच्या वाढदिवसाच्या मी जोगदनकर परिवाराकडून लाख लाख शुभेच्छा देते. तुम जिओ हजारो साल, साल के दिन हो 50,000, अशी कामना मी ईश्वराजवळ व्यक्त करते.
यावेळेला जोगदनकर परिवारासह राष्ट्रवादीचे पदाधिकारी उपस्थित होते. हरिभक्त परायण मल्लय्या नारायण बोगा महाराज प्रतिष्ठान सोलापूर व मार्कंडेय जनजागृती संघ सोलापूर आयोजित श्री क्षेत्र पंढरपूर येथे अखिल आंध्र साधू परिषदेचं 58वी महासभा सोमवार दिनांक 29 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 रोजी श्री श्री पराविद्यानंदगिरी माताजी, अध्यक्ष, अखिल आंध्र साधू परिषद यांच्या मार्गदर्शनाखाली दररोज पहाटे सुप्रभातम, सकाळी गीता पारायण, होम हवन, पूजा, भगवद्गीता पठण, हरिपाठ, चक्रभजन, सत्संग व महाप्रसाद होणार आहे. दिनांक 28 जानेवारी रोजी भव्य शोभायात्रेचं आयोजन आहे. या धार्मिक कार्यक्रमास सद्गुरू श्री गहिनीनाथ महाराज औसेकर, सह अध्यक्ष, श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर समिती पंढरपूर, सद्गुरू श्री ब्रह्मश्री शिवपुत्र महास्वामीजी, श्री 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 बसवारूढ महास्वामीजी मठ ट्रस्ट सोलापूर यांची विशेष उपस्थिती लाभणार आहे. या धार्मिक कार्यक्रमास अन्नदान सेवा कार्यक्रम व देणगी स्वरूपात स्वीकारले जातील. आपले विनीत श्री मार्कंडेय जनजागृती संघ. संपर्क किशोर व्यंकटगिरी, 9552218641.